1956 साली तथागताच्या विचारानं आपणाला त्यांनी घेऊन जाण्याचा प्रयत्न केला. आपणाला अधिकार नव्हते. बाबासाहेबांनी आयुष्यभर आंदोलनं केली. महात्मा गांधींनी त्यांना निरोप दिला, पंडित जवाहरलाल यांनी निरोप दिला की या देशाची राज्यघटना तुम्हीच बनवू शकता आणि ही राज्यघटना बनवण्याचं मोठं काम बाबासाहेबांनी स्वीकारलं. त्यांनी मनात विचार केला की मी आयुष्यभर किती संघर्ष केला, आयुष्यभर किती आंदोलनं केली, तरी माझ्या गोरगरिबांचे प्रश्न सुटणार नाहीत. आता हे गोरगरिबांचे प्रश्न आयतं माझ्या हातामध्ये आता संविधान लिहिण्याचं पुस्तक आलेलं आहे. आता मला जे पाहिजे ते मी या संविधानात करू शकतो. आणि म्हणून बाबासाहेबांनी राज्यघटनेमध्येच अनेक अनेक तरतुदी केल्या. अस्पृश्यता हा गुन्हा मांडला. आपला शैक्षणिक असेल, नोकरी संबंधातले असतील, राजकीय हक्क असतील, सगळ्या प्रकारचे हक्क बाबासाहेबांनी आपणाला दिले. आणि त्यांच्या या महत्प्रयासामुळंच तुम्ही आम्ही आज हे दिवस बघतोय. पण दुर्दैव आपलं की अजूनही या समाजामध्ये, म्हणजे मी एक समाज म्हणत नाही, अनेक समाज यांना अजूनही आम्ही पुढं चाललेलो आहोत ते त्यांना सहन होत नाही. संविधानामुळे यांना सगळे राईट्स मिळालेले आहेत, हक्क मिळालेले आहेत. शैक्षणिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या सर्व अर्थानं ही माणसं पुढं चाललेली आहेत, हे काही लोकांना बघवत नाही. आणि मग अशा वेळेस काय ना काय कुरापती निर्माण करायच्या आणि पुन्हा समाजाला डिवचण्याचं काम करायचं की ज्याच्यातनं ही माणसं पेटून उठतील, आंदोलनं करतील आणि पुन्हा मग सामाजिक तेढ निर्माण होईल आणि यांच्या पोळ्या भाजण्याचं एक आयतं कोलीत त्यांच्या हातात मिळेल. या ठिकाणी हाच प्रकार इकडे घडला. अमित शहानं पार्लमेंटमध्ये तेच वक्तव्य केलं. अनेक ठिकाणी अनेक प्रकार असे घडत चाललेले आहेत. हा अजेंडाच आहे. 1924 साली, 25 साली, म्हणजे 100 वर्षापूर्वी RSSची स्थापना झाली. त्याच्यामध्ये त्यांचा अजेंडा होता. काय होता? की पुन्हा एकदा चातुर्वर्णी या देशामध्ये आणायची पद्धती, संविधानानं जो तिरंगा झेंडा दिलाय तो बदलायचा, या देशाचं नाव बदलायचं, हिंदू राष्ट्र करायचं हिंदुत्व वाद निर्माण करायचा, ब्राह्मण्यशाही निर्माण करायची, अशा पद्धतीनं त्यांनी 100 वर्षाचा हा कार्यक्रम ठरवलेला होता. त्यांच्या दुर्दैवानं त्यांना तो इम्प्लिमेंट करता आला नाही, कारण 60-65 वर्ष काँग्रेसनं राज्य केलं, त्यामुळं RSSला संधी मिळाली नाही. मधल्या काळामध्ये चरण सिंग असतील, विश्वनाथ प्रताप सिंग असतील, चंद्रशेखर असतील, यांच्यामुळं संधी मिळाली नाही. परंतु 2014पासून यांच्या सत्ता हातात आली आणि यांची कटकारस्थानं सुरू झाली. पुढच्या वर्षी 100 वर्ष पूर्ण होत आहे आणि म्हणून त्यांना पुन्हा एकदा हिंदुत्ववादी मनुवादी राज्यघटना या देशामध्ये आणायची आहे आणि ती आणण्यासाठी समाजासमाजामध्ये भांडणं कशी निर्माण करता येतील, समाजासमाजामध्ये तेढ कशी निर्माण करता येईल, हा प्रयत्न त्यांनी सुरू केलेला आहे. खरं म्हणजे देशाचं संविधान हे सर्वोच्च आहे, कायदा आहे. कायदा पाळण्याचं, कायद्याचं अंमलबजावणी करण्याचं काम यंत्रणाचं आहे. त्यासाठी संविधानानं अनेक यंत्रणा दिल्या, लोकशाही दिली, व्यवस्था सांभाळण्यासाठी त्यांनी पोलीस यंत्रणा निर्माण केली आणि या पोलीस यंत्रणेनेच आपला घात करण्याचं काम सुरू केलं. घोरमांडे कोण आहे? ज्यानं नाशिकची दंगल घडवण्याचा प्रयत्न केला, ज्यानं भीमा कोरेगावच्या ठिकाणी गडबड केली, नांदेडमधला आमचा एक गौतम नावाचा कार्यकर्ता होता, अक्षय भालेराव, त्याचा खून झाला, त्या संबंधामध्ये त्याची भूमिका जातीयवादी झाली आणि पुन्हा या ठिकाणी तेच काम त्याने करण्याचा प्रयत्न केला. काय आमचं काय पोलीस यंत्रणेच्या विरुद्ध भांडण होतं? आमचं काय कुठल्या दुसऱ्या समाजाबरोबर भांडण होतं? बिलकुल नव्हतं. पण यांच्या डोक्यामध्ये मनुवादाचे किडे वळवळत आहेत आणि त्यामुळं ह्यांना पोटशूळ आहे आपल्याबद्दलचा. आमची मागणी होती परभणीकरांची की ज्यानं संविधानाच्या प्रतिमेची तोडफोड केली त्याच्यावर कडक शासन झालं पाहिजे. यासाठी आमचे लोक त्या ठिकाणी मोर्चा घेऊन गेले होते कलेक्टरवर. रस्त्यावर आमचे लोक शांततेने उतरलेले होते. तुम्हाला लाठीचार्ज करायची काही आवश्यकता नव्हती. तुम्ही लोकांना, आया बहिणींना समजून सांगायची गरज होती, परंतु तुम्ही लाठीचार्ज केला, ठीक आहे, तेवढ्यापुरता हुसकावण्यासाठी किंवा घालवण्यासाठी लोकांना थोडंसं इकडे तिकडे घालवण्यासाठी केलं असतं तर ती गोष्ट समजू शकलो असतो. पण ज्यावेळेस आम्ही टीव्हीमध्ये बघतोय प्रचंड प्रचंड अशा पद्धतीनं आपल्या लोकांवर लाठीचार्ज करण्याचा प्रयत्न झाला. लाठीचार्ज केलाच केला, कार्यकर्ते डांबून टाकले जेलमध्ये, नॉन बेलेबल अशा पद्धतीचे सगळे गुन्हे दाखल केले. संविधानाची वेगळी संहिता आहे, त्याद्वारे तुम्ही देशद्रोहाची केस लावली गेली. त्यामध्ये आमचे महापौर साहेब होते, आमचे नेते वाकोडे साहेब होते, अनेक कार्यकर्ते या ठिकाणी जे सुटून आलेले असतील ते आजही या ठिकाणी असतील. आमचं म्हणणं आहे आता या घोरबांडेला निव्वळ त्याची चौकशी करून चालणार नाही, त्याला तात्काळ बडतर्फ करावं. त्याच्या विरुद्ध आणि पोलीस यंत्रणेच्या विरुद्ध ज्यांनी ज्यांनी या कटकारस्थानामध्ये, मग तो DYSP असेल, कलेक्टर असतील, इथला सिनियर PI असेल किंवा PI असेल किंवा SRPची पलटून असेल किंवा जे पोलीस याच्यामध्ये सहभाग झालेले आहेत, या सगळ्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. कारण तुम्ही एका कार्यकर्त्याचा खून केलेला आहे. सूर्यवंशी नावाचा मुलगा कस्टडीमध्ये मृत्यू पावतो, याचाच अर्थ पोलिसांनी त्याचा खून केलेला आहे. मग ज्यानं खून केला त्याला सुद्धा फाशी झाली पाहिजे, त्यालाही जन्मठेप झाली पाहिजे. ज्यांनी हे घडवून आणलेलं कारस्थान आहे त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. ज्या कार्यकर्त्यांच्यावर मालमत्तेचं नुकसान केलेलं आहे असा गुन्हा दाखल झाला, त्यांना वेगवेगळ्या कलमाखाली अटक केलेली आहे. ही सगळी कलमं शासनानं परत घेतली पाहिजे, मागे घेतली पाहिजे. पण आपलं दुर्दैव असं नाही होत, कारण इथे जातीयवादी शासन बसलंय महाराष्ट्रामध्ये. देवेंद्र फडणवीसांचं परवाचं विधानसभेतलं जर तुम्ही वक्तव्य बघितलं तर त्याच्यामध्ये तो मुख्यमंत्री सांगतायत की त्याला श्वासोश्वासाचा त्रास होता आणि श्वास घेता येत नव्हता आणि म्हणून त्याचा मृत्यू झाला. अरे किती चकलादूपणे बोलणार, किती खोटं बोलणार. त्यांना खोटं बोलायची सवय आहे, खोटं बोल रेटून बोल. त्यांना माहिती आहे संविधानाची 75 अख्खा देश साजरी करतोय, मग लोकांचं ध्यान ह्याच्यावरनं हटवण्यासाठी काही बोला. अमित शहानं सुद्धा तेच केलं आणि आता आपल्याच लोकांच्यावर वेगवेगळे आरोप करण्याचा प्रयत्न करतायत आणि जे अमानुष कृत्य त्यांनी केलेलं आहे ते दाबण्याचा प्रयत्न त्यांचा सुरू झालेला आहे. आणि म्हणून मी तुमचं सगळ्यांचं अभिनंदन करतो यासाठी. खरं म्हणजे हे धरणं आंदोलन आहे, पण या आंदोलनामध्ये रोज तुम्ही बसलेला आहात, रोज एका एका विभागातले लोक येऊन बसतायत, याचा अर्थ बाबासाहेबांनी आपणाला जो जिवंतपणा दिलेला आहे.
ती म्हण आहे, तुम्हाला माहिती आहे, जिवंत आंबेडकरांपेक्षा मृत आंबेडकर नेहमी डेंजर आहे आणि आज तेच खरं होतंय. आपण सगळ्यांनी बाबासाहेबांच्या विचारानं जाणारे आपण सगळे लोक आहोत. आपणाला ही विचारधारा सोडायची नाही आहे. चळवळीतला नेता विजय वाकोडे, माझा सहकारी, या सगळ्या आंदोलनामध्ये आघाडीवर होते. या आंदोलनाचा त्रास त्यांना खूप झाला. मला वाटतं सूर्यवंशीच्या अंत्ययात्रेच्या वेळेसच त्यांना तो खूप त्रास झाला आणि अंत्ययात्रेतनं मग ते अर्ध्यावरनं मला वाटतं निघाले आणि घरी येऊपर्यंत त्यांना हार्ट अटॅक आला आणि त्यामध्ये ते गेले. अत्यंत लढवय्या कार्यकर्ता, पॅन्थरच्या चळवळीपासून ते आज तागायत या कार्यकर्त्यानं, नेत्यानं समाजाच्या हिताचं रक्षण केलेलं आहे. कुठलंही आंदोलन असेल, पहिल्यांदा विजय वाकोडेंचंच नाव पुढे यायचं. अत्यंत ॲग्रेसिव्ह असणारा हा कार्यकर्ता आज दुर्दैवानं आपल्यामध्ये नाही आहे. सोमनाथ सूर्यवंशीसारखा एक चांगला विद्यार्थी की जो आता त्याचं जवळजवळ शेवटचंच शिक्षण राहिलेलं होतं, अशा विद्यार्थ्यांनासुद्धा पोलिसांनी बघितलं नाही. अमानुष पद्धतीनं त्यांच्यावर त्यांनी निर्घृण हल्ला केलेला आहे. आणि म्हणून आपल्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाहीत, आपलं हे आंदोलन अशाच पद्धतीनं सुरू राहिलं पाहिजे. मी पुन्हा एकदा सूर्यवंशी, वाकोडेजी या दोन्ही शूरवीरांना आदरांजली वाहतो आणि पुढे प्रेस कॉन्फरन्स आहे, तर प्रेस कॉन्फरन्सला जायचं आहे, हॉस्पिटलमध्ये पण जायचं आहे, वाकोडे यांच्या घरी पण जायचं आहे, सूर्यवंशी यांच्याही घरी जायचं आहे आणि उद्या राहुलजी गांधी उद्या.